पंढरपूर नगरपालिका हद्दीमध्ये कराड नाक्यापासून दोन मिनिटांच्या अंतरावर श्रीमंत सुधाकर पंत परिचारक चौक नजीक सर्व सुविधांनी युक्त राहण्यासाठी अतिउत्तम असे सुंदर प्लॉट. शुभम कॅपिटल प्रस्तुत सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत शुभम नगर फेज वन. दीड गुंठ्याच्या पुढे प्लॉट उपलब्ध. संपूर्ण प्लॉटिंगला तारेचे कंपाऊंड, प्रशस्त तीस फूट रुंदीचे रस्ते, स्ट्रीट लाईटची सोय, प्लांटेशन, बाकडे, प्लॉट डिमार्केशन. चला तर मग त्वरित बुक करा आपल्या हक्काचा प्लॉट. संपर्क कराड रोड, पंतनगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट शून्य सदोतीस दोनशे सत्तावन्न, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंधरा सतरा एकोणचाळीस, चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर Shivsena ठाकरे गटात मोठी अस्वस्थता आहे. अनेकांना त्यांच्या राजकीय भवितव्याची चिंता आहे. दरम्यान ठाकरे गटात मोठी खळबळ उडवून देणारी माहिती समोर आली आहे. उद्धव ठाकरेंकडील सहा खासदार शिंदे गटाच्या संपर्कात असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून Shivsena शिंदे गटाच्या ऑपरेशन टायगरची चर्चा रंगली आहे. ऑपरेशन टायगरमध्ये ठाकरे गटाचे आणि काँग्रेसचे अनेक नेत्यांचा Shivsena शिंदे गटात प्रवेश होणार असल्याचं सांगितलं जात आहे. याच दरम्यान शिवसेनेकडून ऑपरेशन टायगरची तयारी आता पूर्ण झाल्याचं समोर आलं आहे. यामध्ये Shivsena ठाकरे गटाचे सहा खासदार येत्या संसदेच्या अधिवेशनाच्या आधी Shivsena शिंदे गटात प्रवेश करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ऑपरेशन टायगरच्या माध्यमातून ठाकरे गटाचे नऊ पैकी सहा खासदार शिंदे गटात दाखल होऊ शकतात. आगामी संसदेच्या अधिवेशनाआधी ही मोहीम फते करण्याच्या हालचाली सुरू असल्याची सूत्रांची माहिती आहे. ऑपरेशन टायगरची चर्चा ही अनेक दिवसांपासून होती, पण खासदारांचं तळ्यात मळ्यात सुरू होतं. त्याला कारण पक्षांतरबंदी कायदा. या कायद्यातून वाचायचं जर असेल तर ठाकरेंचे नऊ पैकी सहा खासदार फुटणं आवश्यक होतं, अन्यथा फुटीर गटावर पक्षांतरबंदी कायद्यानुसार कारवाई केली जाऊ शकत होती. त्यामुळे पक्षांतरबंदी कायद्यातून वाचण्यासाठी सहा खासदारांचा आकडा महत्त्वाचा होता. त्यामुळे एकूणच खासदारांचे मन वळवण्यासाठी देखील वेळ घेतला होता. अशात अखेर सहा खासदारांचे मन वळवण्यात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला यश आले असून पडद्यामागं पूर्णपणे जुळणी झाल्याची माहिती आहे. सहा खासदार शिंदे गटात जाण्यास तयार असून लवकरच पक्षप्रवेश होणार असल्याचं कळतंय. याला भाजपची देखील शिंदेंना साथ असल्याची माहिती आहे. सोबतच काही आमदार देखील संपर्कात असल्याची माहिती आहे. मात्र अद्याप या संदर्भात निर्णय झाला नसल्याची माहिती आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.